नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. sukh mhanje nakki kay ast या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता बेबी मात्र तशीच पळत पळत नित्यापर्यंत पोहोचते आणि तिच्या मागोमाग सिस्टरही पोहोचतात, परंतु तिच्या धक्क्याने मात्र नित्याच्या हातातलं जेवणाचं ताट सांडतं आणि आता शालिनीचा इथे प्लॅन पूर्णपणे फ्लॉप होतो. त्यानंतर मात्र सिस्टर म्हणतात, सॉरी हं, मी पुसायला कोणाला तरी पाठवते आणि त्यानंतर आता तिला तिथून घेऊन निघून जातात. इकडे मात्र शालिनी जेव्हा बाहेरनं परत येते तेव्हा मात्र तिला नित्या पकडते आणि तिला म्हणू लागते की अजून किती दिवस हे नाटक करणार आहे, खरं कबूल करून टाका की तुम्हाला वेड लागलं नाही. दुसरीकडे अधिराज मात्र ईशानला पकडतो, मात्र आता ईशानचा चेहरा बघण्याच्या आधीच ईशान मात्र बल्ब फोडतो आणि लाईट घालून तो तिथून पळून जातो. दुसरीकडे मात्र जेव्हा नित्या शालिनीला ओरडू लागते तेव्हा शालिनी पुन्हा नाटक करू लागते, मी नापास झाले आहे ना म्हणून आईला भेटायला गेले होते, आई खूप मारते मला, तू माझं नाव आईला सांगणार नाही ना, खरं सांग. त्यामुळे नित्याला पुन्हा शालिनी वेडे असल्याची जाणीव होते. इकडे मात्र आश्रय नित्या आणि अधिराजला सावध करणारच असतो, तेवढ्यात मात्र नित्या खाली खड्ड्यामध्ये जाऊन पडते आणि दुसरीकडे ईशान वेषांतर करून आता त्यांच्या घरामध्ये माईक लावून जातो आणि आश्रय पुन्हा सांगू लागतो, तुमची दिशा आता पराभवाच्या बाजूने जात आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.